पुढची बातमी आपण बघणार आहोत. दिल्लीतली रोहिणी परिसरामध्ये एका कारमधून आलेल्या गुंडांनी एका तरुणावर गोळ्या झाडल्याची घटना घडली आणि या घटनेत हा तरुण गंभीर जखमी झालेला आहे आणि हा सगळा प्रकार CCTV मध्ये आपण बघतो आहोत. अगदी दिवसाढवळ्या हा सगळा प्रकार घडलेला आहे. नवी दिल्लीत रोहिणी परिसरातली ही घटना आहे. हे नेमकं प्रकरण काय आहे, कोणत्या कारणामुळे हा गोळीबार करण्यात आला हे जरी अजून कळू शकलेलं नसलं तरी अगदी दिवसाढवळ्या राजरोसपणे हे प्रकार सुरू आहेत. आणि बातमी मुंबईतल्या एका कारवाईची. मुलुंडमधल्या एका दुकानामध्ये अन्न आणि औषध प्रशासनानं विजय स्टोर्स या आंब्याचा रस बनवणाऱ्या कंपनीवर धाड टाकलेली आहे आणि या धाडीमध्ये आंब्याच्या रसात मिसळण्यासाठी आणलेली रसायनं जप्त करण्यात आली आहेत. तब्बल तीन हजार चारशे किलोचा रासायनिक रस यात जप्त करण्यात आलाय, ज्याची किंमत तब्बल आठ लाख सत्याऐंशी हजार इतकी आहे. आणि या रसायनांचे नमुने आता प्रयोगशाळेत पाठवण्यात आलेले आहेत आणि यामध्ये जर दुकानदार दोषी आढळला तर त्याला पाच लाखांचा दंड ठोठावला जाईल. रोईंगपटू अशी ख्याती असणारा दत्तू भोकनळ आता नाशिक पोलीस ठाण्यात एक तक्रार दाखल केली आहे. बघूया ते प्रकरण काय.
दत्तू भोकनळ राष्ट्रीय रोईंगपटू आणि लष्कराचा जवान. आंतरराष्ट्रीय स्तरावरही दत्तूनं देशाचं नाव नेलं. मात्र त्याच दत्तू भोकनळच्या विरोधात नाशिकच्या आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. लग्न करूनही पत्नीचा दर्जा देत नसल्याचा आरोप एका तरुणीनं केलाय.
दत्तू भोकनळ यांच्याशी माझं लग्न झालेलं आहे दोन वर्षापूर्वी, बावीस बारा सतराला लग्न केलं. तेव्हा त्यांनी मला आश्वासन दिलं होतं की आपलं समाजासमोर आपण नंतर लग्न करणार आहे, आत्ता आळंदीत लग्न करून घेऊ. माझ्या घरच्यांचा थोडा या गोष्टीला विरोध आहे. मी ठरल्याप्रमाणे त्यांच्यावर विश्वास ठेवला, आळंदीत लग्न केलं. त्याच्यानंतर आमचं समाजासमोर लग्न बाकी होतं. ऑगस्टची दोन दोन हजार ऑगस्ट दोन हजार अठरा त्यांची कॉम्पिटिशन होती, ती झाल्याच्यानंतर आपण घरी गावात लग्न करणारे थाटामाटात असं ठरलं होतं.
लग्नास टाळाटाळ करून त्यानंतर शारीरिक आणि मानसिक छळ केल्याचा आरोप या तरुणीचा आहे. दोन हजार पंधरा साली दत्तू आणि या तरुणीची एका सत्कार समारंभाच्या निमित्तानं ओळख झाली आणि त्यानंतर या ओळखीचं रूपांतर प्रेमात झाल्याचं तरुणीने सांगितलं.
दत्तू बबन भोकनळ यांच्याविरुद्ध त्यांच्या पत्नीने आडगाव पोलीस स्टेशनला त्यांनी शारीरिक मानसिक छळ केला आणि त्यांनी वैदिक पद्धतीनं विवाह केला होता, कुणालाही न सांगता विवाह केला होता आणि त्यानंतर सर्वांना आईवडिलांना दोन्ही दोघांच्याही आईवडिलांना सांगावं या उद्देशाने मंगल कार्यालयात एक कार्यक्रम ठेवला होता आणि त्या कार्यक्रमाच्या वेळेस हे आले नाहीत आणि त्यांनी फसवणूक केली अशी तक्रार दिलेली आहे.
दत्तू विरोधात गुन्हा दाखल झाल्यानंतर त्यानं आणि त्याच्या वकिलानं मात्र कॅमेरासमोर बोलण्यासाठी नकार दिला, तर महिलेने केलेले सगळे आरोपही त्याने फेटाळून लावलेत. न्यायालयामध्ये दत्तू नेमकी त्याची काय बाजू मांडतो ते बघण्याची आता उत्सुकता दत्तूच्या चाहत्यांना लागली आहे.
आंतरराष्ट्रीय रोईंगपटू दत्तू भोकनळ याच्या विरोधात नाशिकच्या आडगाव पोलिसात वैदिक पद्धतीने लग्न केलेल्या त्याच्या पत्नीनं गुन्हा दाखल केलाय. दोन हजार सतरा ते दोन हजार एकोणावीस या तीन वर्षाच्या काळामध्ये दत्तू भोकनळ याने समाजापुढे लग्न करण्यास नकार दिल्याने अखेर त्याच्या पत्नीनं आज नाशिकच्या आडगाव पोलिसात हा गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी नाशिकच्या आडगाव पोलिसांकडून तपास करण्यात येतोय. विकी कदमसह लक्ष्मण घाटो, news eighteen lokmat, Nashik.